श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. यंदाची दोन नोव्हेंबर रोजी प्रबोधिनी एकादशी येत आहे. या दिवशी दोन अत्यंत शक्तिशाली योगांचा संयोग होत आहे, रवी योग आणि रुचक महापुरुष योग. या दुर्मिळ योगामुळे काही राशींना मोठे आर्थिक लाभ, करिअरमध्ये यश आणि समाजात मान सन्मान प्राप्त होणार आहे. त्यामुळे ही तिथी सात राशींना शुभ फळ देणारी आहे, तर पाच राशींना संमिश्र फळ देणारी ठरेल. आपल्या हिंदू धर्मात चातुर्मास चार महिन्यांचा काळ अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आषाढ शुक्ल एकादशीला भगवान विष्णू योग निद्रेत जातात आणि चार महिने कोणताही शुभ किंवा मांगलिक कार्य केले जात नाही. यंदाही एकशे बेचाळीस दिवसांची योग निद्रा संपवून भगवान विष्णू जागे होतील. त्या दिवशी दोन शक्तिशाली योगांचा संयोग होणार आहे. प्रबोधिनी एकादशीला येणाऱ्या रवी योगामुळे हा दिवस अत्यंत सिद्ध आणि शुभ फलदायी बनतो. कोणत्याही महत्त्वाच्या कामाची सुरुवात करण्यासाठी हा योग अतिशय उत्तम मानला जातो. दुसरीकडे ग्रहांचा सेनापती मंगळ हा वृश्चिक राशीत असल्याने रुचक महापुरुष योग तयार होत आहे. हा योग धैर्य, आत्मविश्वास, शौर्य, उच्च पद आणि नेतृत्वाची क्षमता वाढवतो. या दोन योगांच्या संयोगामुळे सात राशींना विशेष फायदा होणार आहे. त्यातील पहिली रास आहे मेष. मेष राशींसाठी हा काळ अचानक धनलाभ आणि उत्तम भाग्याचा असेल. मंगळामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि जुन्या समस्यांवर तोडगा निघेल. गूढ विद्या आणि संशोधनात यश मिळू शकते. आर्थिक गुंतवणूक फायदेशीर ठरेल. जोडीदाराच्या माध्यमातून मोठे आर्थिक लाभ होतील. यानंतरची रास आहे वृषभ. वृषभ राशींसाठी मंगळ सप्तम स्थानात प्रवेश करत असल्याने वैवाहिक जीवनाकडे अधिक लक्ष द्यावे लागेल. जोडीदारासोबत गैरसमज किंवा मतभेद होण्याची शक्यता आहे, त्यामुळे बोलताना संयम बाळगा. भागीदारीच्या व्यवसायात मोठे निर्णय घेताना काळजी घ्या. इतरांचे सहकार्य मिळेल, पण त्यासाठी शांत राहणे आवश्यक आहे.
यानंतरची तिसरी रास आहे मिथुन. मंगळ सहाव्या भावात रुचक योग तयार करत असल्याने मिथुन राशीला आरोग्य आणि शत्रूंवर विजय प्राप्त होईल. नोकरीच्या ठिकाणी तुमचा प्रभाव वाढेल आणि तुम्हाला नवीन जबाबदारी मिळेल. कर्ज फेडण्यासाठी हा काळ अत्यंत उत्तम आहे. कायद्याच्या लढाईत यश मिळू शकते. यानंतरची रास आहे कर्क. कर्क राशींसाठी हा योग मान सन्मान आणि प्रेमसंबंधामध्ये गोडवा घेऊन येईल. तुमच्या सर्जनशीलतेला वाव मिळेल आणि कलाक्षेत्रातील लोकांना मोठा फायदा होईल. विद्यार्थ्यांसाठी हा काळ उत्तम असून त्यासाठी प्रेमविवाहास इच्छुक असलेल्यांसाठी अनुकूलता आहे. संतानप्राप्तीच्या दृष्टीने हा योग शुभ आहे. यानंतरची रास आहे सिंह. सिंह राशींसाठी मंगळाचा हा योग चतुर्थ स्थानात आहे, ज्यामुळे कौटुंबिक बाबी आणि मालमत्तेसंदर्भात निर्णय घ्यावे लागतील. घरातील शांतता जपण्यासाठी तुम्हाला जास्त प्रयत्न करावे लागतील. आईच्या आरोग्याची काळजी घ्या. वाहन किंवा घर खरेदीसाठी हा काळ चांगला आहे, पण घाई टाळा. यानंतरची रास आहे कन्या. कन्या राशींसाठी मंगळ तृतीय स्थानात येत असल्याने तुमच्या पराक्रमात वाढ होईल. भावंडांशी संबंध सुधारतील आणि लहान प्रवास लाभदायक ठरतील. मात्र तुमच्या बोलण्यात कठोरपणा येऊ शकतो, ज्यामुळे इतरांना त्रास होईल. तुमच्या ऊर्जेचा योग्य उपयोग कामात केल्यास यश मिळेल. पुढची रास आहे तूळ. तूळ राशींसाठी मंगळ द्वितीय स्थानात प्रवेश करत आहे, ज्यामुळे धनलाभ होण्याची शक्यता आहे, पण तुमचे खर्चही वाढतील. तुमच्या वाणीवर नियंत्रण ठेवा, कारण कठोर शब्दामुळे कुटुंबात वाद निर्माण होऊ शकतात. आर्थिक गुंतवणूक करताना तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्या. पुढची रास आहे वृश्चिक. मंगळ तुमच्या राशीतच रुचक महापुरुष योग तयार करत असल्याने आत्मविश्वास आणि ऊर्जा प्रचंड वाढेल. या काळात तुम्ही घेतलेले धाडसी निर्णय यशस्वी होतील. करिअरमध्ये उच्च पद आणि राजकीय क्षेत्रात मोठी प्रगती होईल. आरोग्य उत्तम राहील आणि व्यक्तिमत्व प्रभावी होईल. तर स्वामी भक्तांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.